नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या महत्त्वाच्या आपल्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे 5 ऑगस्ट 2025 ची खुशखबर, जुनी पेन्शन योजना बाबतीत आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे पेन्शन संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. पेन्शन संदर्भातली कोणती बातमी आहे, बातमीमध्ये काय नमूद केले आहे, जुनी पेन्शन योजना केव्हा लागू होणार आहे, जुन्या पेन्शनसाठी पुन्हा एकदा होणार मोठे आंदोलन, राज्यभर सर्व संघटना जुनी पेन्शन योजना मिळवण्यासाठी पुन्हा करणार एल्गार. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना पोस्ट करा त्या आणि शेअरही करा. त्यानंतर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. Government employees Maharashtra State Gazetted Officer फेडरेशनने पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना OPS परत आणण्याचे रणशिंग फुंकले आहे. फेडरेशनने स्पष्ट केले आहे की OPS पुन्हा लागू करणे ही आमची मूळ मागणी आहे. येत्या काळात हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येणार आहे. त्यानंतर जुन्या पेन्शन योजनेबाबत पुन्हा चर्चा एकदा जोर धरू लागली आहे. हे आंदोलन पाहता कर्मचाऱ्यांमध्ये जुनी पेन्शन योजना मिळेल का असाही प्रश्न पुन्हा चर्चेत आला आहे. आणि यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे नुकत्याच झालेल्या फेडरेशनच्या सर्वसाधारण सभेत 2025 ते 28 या कार्यकाळासाठी नवीन समितीची पुनर्रचना करण्यात आली. या बैठकीत OPS पुनर्स्थापना हाच सर्वोच्च अजेंडा ठरवण्यात आला. या व्यतिरिक्त महिला कर्मचाऱ्यांसाठी 2 वर्षाची बालसंगोपन रजा, सेवानिवृत्तीचे वय 60 निश्चित करणे आणि वेतन विसंगती दूर करणे यासारखे महत्त्वाचे प्रस्तावही मंजूर करण्यात आले. आणि OPS निवृत्तीनंतर आता सर्वात मोठी कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांची महत्त्वाची बातमी आहे. जुनी पेन्शन योजना लागू होणार का? कर्मचाऱ्यांच्या सरकारच्या निर्णयाकडे लक्ष आहे. फेडरेशन विभागाने चे उपाध्यक्ष संदीप माने असे म्हटले की OPS थेट कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेशी संबंधित आहे. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्ती कर्मचाऱ्याला त्यांच्या शेवटच्या 50% रक्कम म्हणून मिळते. या कर्मचाऱ्याला कोणतेही योगदान द्यावे लागत नाही. नवीन पेन्शन योजना NPS पुन्हा बाजारावर आधारित आहे, म्हणून OPS ची मागणी परत वाढत आहे. कोणत्या राज्याने OPS केव्हा लागू केली ते पाहूया. गेल्या 3 वर्षात विविध राज्यांनी OPS पुन्हा लागू करण्याचे निर्णय घेतले आहे. राजस्थानमध्ये फेब्रुवारी 2022 मध्ये सर्वात आधी OPS कर्मचाऱ्यांना बहाल केली. छत्तीसगडमध्ये मे 2022 मध्ये 3 लाख कर्मचाऱ्यांसाठी ही योजना लागू केली. पंजाबने 2022 मध्ये OPS ची अधिकृत सूचना जारी केली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये एप्रिल 2023 मध्ये OPS लागू केली आहे. झारखंड सरकारने OPS ला सहमती दिली असून प्रक्रिया पुढे सुरू आहे. चंदीगड जुलै 2025 मध्ये पात्र कर्मचाऱ्यांसाठी OPS लागू करण्याच्या घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील OPS ची मागणी का वाढली या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की NPS मुळे त्यांना भविष्याची कोणतीही हमी मिळत नाही NPS मुळे, कारण ती शेअर मार्केटवर अवलंबून आहे आणि OPS निश्चित पेन्शन देते. त्यामुळे सेवानिवृत्तीचे जीवन सुरक्षित होते. म्हणूनच राज्यात पुन्हा एकदा हा मुद्दा तापला आहे आणि केंद्र सरकारची भूमिका या संदर्भातील स्पष्ट करूया. केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँक यांनी आधीच स्पष्ट केले आहे की OPS राज्यावर दीर्घकाळ आर्थिक बोजा टाकू शकते. केंद्राने देखील स्पष्ट केले आहे की NPS मध्ये जमा केलेली रक्कम राज्यांना परत दिली जाणार नाही. असे असूनही अनेक राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या दबावाखाली OPS लागू केली आहे. पुढे काय होऊ शकते या संदर्भात आपण माहिती घेऊया. महाराष्ट्रामध्ये OPS बद्दल नवीन दबाव सतत वाढत आहे. कर्मचारी संघटना तातडीने पावले उचलण्यासाठी दबाव आणत आहे. येत्या काही महिन्यात हा मुद्दा केवळ कर्मचाऱ्यांचाच नव्हे तर राज्याच्या राजकारणाचा एक मोठा अजेंडा ठरू शकतो. OPS परत येईल की नाही याचा निर्णय येणाऱ्या काळातच राज्य सरकारच्या प्राधान्यावर अवलंबून आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.